नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आजचा आमचा मॉर्निंग वॉक हा एक ऐतिहासिक वॉक असणार आहे, कारण की आम्ही जात आहोत सध्या आमच्या गाडीतून ठाण्यातील एक ऐतिहासिक ठिकाणी घोडबंदर किल्ल्यावर. मग चला, आज आपण सगळ्यांनी तिथली मजा घेऊया आणि तिथला अनुभव आणि तिथला इतिहास जाणून घेऊया. चलो मित्रांनो, आता आपण ठाण्यातून निघालो आहोत <clears throat> आणि आता आपण अजून एक सुंदर ठिकाणी आता आपण पोचलो आहोत, ठाण्याचे गायमुख चौपाटीवर. ठाण्यातून जाताना आपल्याला गायमुख चौपाटी फ पहिले लागणार. आता याच्यानंतर आपल्याला फाउंटेन लागेल, त्यानंतर आपण काही वेळात घोडबंदर किल्ल्यावर पोचूया आणि खूप मजा करूया. मित्रांनो, आता आपण काही वेळात आपण फाउंटेनला पोचणार आहोत आणि आता आपण खूप जवळ आलो आहे. फक्त एकोणीस मिनिटं दाखवत आहे आपल्याला. काल रात्री माझ्यावर खूप मित्र होते, खूप जणांची इच्छा होती घोडबंदर किल्ल्यावर यायची, पण रात्री काल एका इव्हेंटमध्ये होतो, येताना खूप उशीर झाला. बिचारे पोरं सगळी झोपली आहे. आता फक्त माझ्याबरोबर प्रणय कांबळे, दिखाओ प्रणय कांबळे को, <clears throat> आणि राज राज यादव, आम्ही तिघच चाललो आहे. राजशी मला हिंदीमध्ये बोलावं लागतं आणि प्रणयशी मला कधी कधी मराठी. तर बोलण्यामध्ये आता आम्ही थोडा हिंदी मराठी मिक्स असेल आमचा, तर काय वाईट मानून घेऊ नका. आता आपण फाउंटेनला ऑलमोस्ट पोचलो आहोत. आता जर आपण ठाण्यावरून निघालो तर फाउंटेनवरून आपल्याला लेफ्ट घ्यावं लागतं. राईट घेतला तर आपण गुजरातला पोचू, सुरत गुजरात. आता इथून आम्ही असा लेफ्ट घेतला. आता मी तुम्हाला पुढे असा सुंदर एक काहीतरी दाखवणार आहे ना, की तुम्ही त्या ब ते बघून खरोखर तुमचं मन एकदम खुश होऊन जाणार आहे. काही वेळात तुम्ही बघा तुम्हाला मी काय दाखवणार आहे पुढे. एक भव्य दिव्य साक्षात देव दाखवणार आहे, देव.
मित्रांनो, मी आपल्याला बोललेलो आता मी आपल्याला आपल्या दैवताचे दर्शन करून देणार आहे, तर ते बघा. मित्रांनो, ज्यांच्या प्रेरणा घेऊन आज आपण घोडबंदर किल्ल्यावर जायचा विचार केला आणि ज्यांच्या इतिहासाबद्दल जाणण्यासाठी आज आपण घोडबंदर किल्ल्यावर जात आहोत, हे आपले सर्वांचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. महाराज आशीर्वाद असो, अशीच आम्हाला हिंमत दे, असंच आमचं स्वप्न पूर्ण होऊन दे. तुझे प्रत्येक ऐतिहासिक जागेवर जायचं आमचं स्वप्न आहे, ते लवकरात लवकर आमचं पूर्ण होऊन दे. आणि आजचा दिवस एक सुंदर त्या पद्धतीने जाऊन दे. जय महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांची कृपा अशीच असते. आपण काही चांगल्या गोष्टीचा विचार केला की मार्गदर्शन म्हणून ते स्वतः दर्शन देतात. महाराज असाच आशीर्वाद राहून दे तुझा. हर हर महादेव, हर हर महादेव. अशीच आशीर्वाद राहून दे आमच्यावर. चला मित्रांनो, आता दैवताचे दर्शन झाले, आता पुढे निघूया घोडबंदर किल्ल्यावर. मित्रांनो, आज आपण ठरवलं घोडबंदर किल्ल्यावर जायचं आणि बघा आज काय घडलं. पहिले तर गौमाताने आपल्याला दर्शन दिले. हे बघा मित्रांनो, घोडबंदर किल्ला हा खूप सुंदर ठिकाणी आहे. समुद्राच्या जवळ, उंच डोंगरावर. जसा जसा आपण जवळ जातो तसा तसा इतिहासाचा फील येत अस-, येत असतो. तर माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, ठाण्यातल्या, मुंबईतल्या व जे आजूबाजूच्या परिसरात जेवढी लोक आहेत त्या सर्व लोकांनी घोडबंदर किल्ल्यावर एकदा तरी व्हिजिट करावा, ही मी सर्वांना विनंती करतो. खरोखर किल्ला खूप सुंदर ठिकाणी आहे. हे बघा, इथे श्री चिंच बाबा बाब देवी मंदिर, ग्रामदेवी घोडबंदर गाव, श्री ग्रामदेवी ट्रस्ट घोडबंदर असं काहीतरी आहे. ते मंदिर आहे वाटतं पुढे. हो वाव, बस चार मिनिटं राहिले आहे. खूप थंड वातावरण आहे इथला.
खूप मजा आली गाडी चालवायला. बस काही मिनिटात आपण आपल्या ऐतिहासिक घोडबंदर किल्ल्यावर पोहोचू. हे बघा मित्रांनो, प्रवेशद्वार किल्ले घोडबंदर. चलो बाबा, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बस अजून काही मिनिटात. ओके. श्री दत्त महाराज की जय. वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. काय सुंदर, ओ हो हो हो. हे बघा मित्रांनो, कसा नजारा आहे बघा समोर. ओ हो, क्या बात आहे. आपला भगवा, ओ हो, क्या फडक रहा है यार, खतरनाक. बघा मित्रांनो, कसा फडकत आहे बघा आपला भगवा. आता आपण प्रॉपर घोडबंदर गावात आलो आहोत. आता इथे प्रॉपर असे गावाची फील येते. मला वाटतं इथे आपले कोळी बांधव राहतात. हे बघा आपला घोडबंदर गाव, प्रॉपर गावचं फील येते, प्रॉपर गाव खूप सुंदर आहे. सगळ्यांनी एकदा तरी व्हिजिट करावा इथे. जरीमरी गावदेवी मंदिर, जय माता दी. मित्रांनो, मला वाटतंय किल्ल्याचाच भगवा फडकत आहे. चलो मित्रांनो, बहुतेक आपण आता असं वाटतं किल्ल्यावर ऑलमोस्ट पोहोचलो आहोत आपण. आता ही मला असं वाटतं इथली पार्किंग आहे. मित्रांनो, आपण घोडबंदर किल्ल्यावर आलो. आपण फक्त तुम्हाला किल्ला नाही दाखवणार, इथली शांतता, इथला इतिहास एकदम सोप्या भाषेत आम्ही तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार. जर आमच्याकडून काही चुकत असेल, काही बोलताना काही चुकलं असेल तर आम्हाला वाईट समजू नका. आम्ही जास्तीत जास्त खोलमध्ये जाऊन याचा इतिहास जाणून घेणार आहे आणि आपल्यापर्यंत आम्ही शेअर करणार आहे. बघा, खरोखर खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे.
हे बघा मित्रांनो, यामध्ये सर्व इथला इतिहास मेन्शन केला आहे. हा किल्ला म्हणजे इतिहासाचा जिवंत पुरावा. घोडबंदर किल्ला सुमारे साडेपाचशे वर्षापूर्वी पोर्तुगीजांनी बांधला होता. त्यावेळी हा किल्ला व्यापार आणि संरक्षण यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. किल्ल्यावर मला असं वाटतंय की थोडंसं रिनोव्हेशन चालू आहे, हे बघा. आणि मला असं वाटतं की महाराजांचे जेवढे पण ऐतिहासिक किल्ले आहे त्या सगळ्या किल्ल्यांचा सरकारने लवकरात लवकर रिनोव्हेशन करून एक चांगला प्लेस, टुरिस्ट प्लेस त्याला घोषित करायला हवं. हे बघा, हे माझे मित्र प्रणय आणि राज. मित्रांनो, किल्ला खरोखर खूप सुंदर आहे. एवढा भारी वाटतंय ना इथे फिरायला. आणि खूप खूप स्कूलचे आणि कॉलेजचे खूप स्टुडंट किल्ल्यावर फिरायला येतात आणि खूप पर्यटक मी आता इथे पाहिले आहे सकाळ सकाळी. तर मी आपण सर्वांना एक विनंती करेल, ठाण्यातले सर्व नागरिकांना व सर्व शिवभक्तांना, की आपण एकदा तरी घोडबंदर किल्ल्यावर येऊन व्हिजिट द्या, इथला इतिहास जाणून घ्या. खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर. आता आम्ही समुद्राचा व्ह्यू बघायला जात आहे.
मित्रांनो, हा किल्ला फक्त किल्ला नाही, इथून संपूर्ण समुद्रपट्टा सांभाळला जायचा. पोर्तुगीज इथूनच अरबी समुद्रावर नियंत्रण ठेवत होते. जहाज जहाजांची ये जा, व्यापार, सुरक्षा सगळं याच किल्ल्यातून चालायचा. हे बघा, दिसतंय पूर्ण समुद्र, पूर्ण समुद्राला चिपकूनच हा किल्ला आहे. हे बघा मित्रांनो, सोळाशे सत्तरमध्ये इथे शिवकालाचा ठसा उमटला. इ स सोळाशे सत्तरमध्ये घोडबंदरच्या आसपास महाराज आणि मराठ्याची सैन्य हालचाली करत होते. या भागात मराठा सैन्याने खूप रणनीतिक कारवाई केली होती. अठराशे अठरामध्ये मराठा साम्राज्य संपला आणि हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात आला. त्यानंतर पेशवाई पडल्यावर संपूर्ण भागासह हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. त्यानंतर इथे त्यांनी त्यांचा प्रशासन आणि टेहळणी केंद्र चालू ठेवलं. मित्रांनो, या किल्ल्याचा प्लॅनिंग असा होता. किल्ल्याचा आर्किटेक्चर शत्रूला गुंग करणारा प्लॅन. किल्ल्यात मोठी तटबंदी, दगडी बांधकाम, अरुंद वाटा, आत बुरुंज शस्त्रा शस्त्रागार, टाटावरची तोफा ठेवायची जागा स्पष्ट दिसते. इथून समुद्र, जमीन दोन्हीकडे एकाच वेळी नजर ठेवता येत होती. मित्रांनो, सर्वात मेन मुद्दा म्हणजे घोडबंदर नाव कसा पडला या किल्ल्याचा. हा किल्ला एकेकाळी खरोखर घोड्यांचा बंदर होता. घोडबंदर नाव पडण्यामागे कारण पोर्तुगीज इथे घोड्यांचा व्यापार करायचे. घोडे जहाजातून उतरवून इथे बाजारात पाठवले जायचे इथून. त्यामुळे या सगळ्या परिसराचं नाव घोडबंदर असा ठेवण्यात आला. घोड्यांचा बंदर, त्यामुळे घोडबंदर. घोडबंदरचा इतिहास यामुळे असा आहे. मित्रांनो, किल्ला खूप सुंदर पद्धतीने बांधकाम केला आहे. खरोखर इथे जे आपले कर्मचारी आहे, खरोखर एवढं सुंदर पद्धतीने ते स्वच्छता कायम ठेवतात. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, कंटिन्यू इथे स्वच्छता चालू आहे. खूप सुंदर मॅनेजमेंट आहे इथला. प्रशासनाला खरोखर सल्यूट आहे. आणि मित्रांनो, आता ऑलमोस्ट आमचं सगळं फिरून झालं आहे आणि खूप आनंद भेटला आम्हाला इथे येऊन. मित्रांनो, आपण बघू शकतात बघा, माझ्या फोनमध्ये फक्त एक पर्सेंट बॅटरी होती, ते पण आता चार्जिंगला लावलं म्हणून एक पर्सेंट आहे. बाकीची माहिती मी थोडा चार्ज झाल्यानंतर मी आपल्यावर शेअर करेन. धन्यवाद. हॅलो मित्रांनो, आम्ही आता घोडबंदर किल्ल्याचा मस्त फिरून आलो आहे. आम्ही आता घरी आलो आहे आणि आता माझा हिरो उठला आहे, है ना? गुड मॉर्निंग बोल.
No money.
Good morning. अभी किधर जा रहा है तू?
उचल.
ट्यूशन. आता आमचा राधे ट्युशन चाललं आहे. तर मित्रांनो, आज जर आमच्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा करा. आपण आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकतात आमची काही चूक असेल तर आम्ही नक्कीच सुधारणा करू. चुप चुप चुप. आमचा पूर्ण यूट्यूब पूर्ण व्हिडिओ आजचा लवकरच यूट्यूबवर येईल. आपण नक्की सर्वांनी शेअर करा, लाईक करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि सबस्क्राईब करा.
पापा.
लवकरच लवकरच आमचे अरे बोल सबस्क्राईब करणे.
करते.
हां, आणि मित्रांनो, असंच आम्ही लवकर अजून पुढच्या ऐतिहासिक किल्ला किंवा ऐतिहासिक जागेवर जाऊन आम्ही असाच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल आणि जी काही तिथे आम्हाला माहिती भेटेल ही माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करेल.
हॅलो. हाय हाय.
लवकर भेटूया मित्रांनो आमच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
हॅलो.
लवकर भेटूया मित्रांनो आमच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
हॅलो.
आधे बोल जय भवानी,
जय बाबा दे.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
उधर देख, बोल जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बाय बोल, नेक्स्ट वीडियो में मिलेंगे.
बाय.
बोल लाइक करना, बोल ऐसा ऐसा कर, बोल प्लीज लाइक करना.
लाईक करना, फिर लाईक करना.
Thank you, bye.
Thank you. Bye.